नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
डोंबिवली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिनांक तीन सप्टेंबर रोजी अ, एक अ, संध्याकाळच्या वेळेस नाईन्टी फीट रोड ठाकुर्ली या ठिकाणी एक चेन स्नॅचिंगचा प्रकार घडला होता आणि त्याच दिवशी मानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये साधारणपणे साडेसात वाजता त्या ठिकाणी सुद्धा एक चेन स्नॅचिंगचा प्रकार घडलेला होता. अशा एका दिवशी आपल्याकडे अ, कल्याण कल्याण परिमंडळामध्ये दोन ठिकाणी चेन स्नॅचिंगचे गुन्हे झालेले होते. त्या अनुषंगाने आपले डोंबिवली पोलीस स्टेशनचे जे सिनियर पी आहेत आणि त्यांची डी बीची टीम आहे, त्या टीम संपूर्णपणे अ, डोंबिवली आणि मानपाडा या दोन्ही भागातील जे काही अ, गुन्हे घडलेले आहेत त्या अनुषंगाने तपास करत होते. त्यामध्ये आपण या ठिकाणी असलेले सगळे C C T V camera असतील आणि काही टेक्निकल ॲनालिसिस असेल याच्यावर आमचा तपास सुरू होता. त्या संपूर्ण सी सी टी व्ही फुटेजवरून आणि याच्यावर आम्हाला दोन संशयित आरोपी जे आहेत विथ मोटरसायकल त्या ठिकाणी निष्पन्न झालेले होते. नंतर त्या गाडी संदर्भात माहिती घेतली असता ती गाडी जी आहे ती विश्रामबाग पोलीस स्टेशन पुणे या ठिकाणी चोरीला गेल्याची माहिती मिळाली. एफ झेड हा यमाहा एफ झेड गाडी आहे. नंतर त्या आरोपींचा आम्ही शोध घेतला असता आपल्या त्यानंतर त्यामध्ये तीन आरोपी अ, त्या संपूर्ण याच्यामध्ये C C T V footage आणि आपल्या टेक्निकल निष्पन्न झाले. त्यांची नावं आहेत अभय सुनील गुप्ता वय वर्ष एकवीस, अभिषेक ओम प्रकाश जोहरी वय वर्ष बत्तीस आणि अर्पित अ, अवधेश शुक्ला वय वर्ष सत्तावीस. हे तिन्ही पण आरोपी जे आहेत हे तिन्ही पण आरोपी अ, उत्तर प्रदेशमध्ये.